Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आर्ट ऑफ लिव्हिंग आयोजित हॅप्पीनेस प्रोग्रॅमने सर्वांना केले आनंदित. आर्ट ऑफ लिव्हिंग आयोजित हॅप्पीनेस प्रोग्रॅमने पाच दिवस घेतलेल्या कार्यशाळेमध्ये योग, प्राणायाम, ध्यान, अमूल्य ज्ञान आणि विविध प्रक्रिया तसेच एकशे चौऱ्याऐंशीपेक्षा जास्त देशांमध्ये कोट्यावधी लोकांनी अनुभवलेली सुदर्शन क्रिया यात शिकवली गेली. यामध्ये प्रशिक्षक नम्रता आवळे मॅडम, शिल्पा राऊत मॅडम आणि अडके सर यांनी अतिशय मोलाची माहिती दिली, तर दळवी मॅडमनी योग, प्राणायाम याचे प्रात्यक्षिक अतिशय उत्कृष्टपणे समजावून सांगितले. या कोर्समुळे सकारात्मक दृष्टिकोनामध्ये वाढ होते, तीव्र एकाग्रता, सहजता निर्माण होते, आत्मविश्वासात वाढ होते, कार्यक्षमतेत वाढ होते. आनंदी व उत्साही जीवन जगण्यासाठी व तणावमुक्त मन, स्वस्थ शरीर मिळवण्यासाठी या कोर्सचा फायदा होतो, अशा प्रतिक्रिया वर्कशॉप पूर्ण केल्यानंतर साधकांनी दिल्या. सुदर्शन प्रक्रियेमुळे अतिशय वेगळा अनुभव आला हेही साधक सांगतात. तसेच पुढील कार्यशाळा एकोणीस मार्च ते तेवीस मार्च होणार आहे, तरी जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा असे सांगण्यात येत आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.